स्वयंपाक करायचा म्हणला की इतके भांडे खरकाटे होतात, त्यांना सगळेजण ज्या महिला आहेत त्या कंटाळून जातात. पण तुम्ही अशी झटपट तव्यावर पण भाजी करू शकता. ज्या सुक्या भाज्या आहेत त्या तुम्ही तव्यावर पण अशा झटपट अशा करू शकताय. फक्त चपात्या आणि भाकरीच बनवण्यासाठी नाही तर तव्यामध्ये आपण भाजीही करू शकतो. तशाच प्रकारे आता आपण कांद्याची जी पात आहे ती त्याची छानपैकी भाजी आपण तव्यावर करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कांद्याची जी पात असते त्याची छान अशी भाजी करणार आहोत. कांद्याची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण त्याच्या पातीची भाजी ही खूप चवदार लागते आणि ती जर घरी आपण जर कांदा लावलेला असेल तर ते तर बिना औषध फवारणीचा तुम्ही खूप पौष्टिक आणि शरीरासाठी पण खूप चांगला आहे. जो घरगुती कांदा लावलेला असतो त्याची पात खूप चवदार होते. तुम्ही पाहू शकता मी इथे कांदे उपटून घेतलेले आहे आणि पात पण खुडून घेतलेले आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. कांद्याच्या पातीची भाजी करण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे थोडी डाळ भिजायला टाकलेली आहे. तोवर आपण आपलं बाकीचं साहित्य पाहणार आहोत. इथे पाहू शकता मी जी रानातली पात आहे आणलेली त्यासोबत मी दोनच कांदे घेणार आहे आणि जी बाकीची पात आहे ती आपल्याला छानपैकी अगोदर धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ती चाकूच्या साहाय्याने आपल्याला कट करायची आहे. तुम्ही पाहू शकता हे मी सगळं कट करून घेतलेलं आहे. आता आपण तव्यावर छानपैकी करणार आहोत. इथे मी तवा गरम करायला मांडलेला आहे. त्यामध्ये मी दोन पळी तेल घालत आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकत आहे. त्यानंतर मी जे बारीक बारीक कट केलेला लसूण होता तो टाकत आहे आणि जी बारीक बारीक कट करून घेतलेली पात आहे ती टाकत आहे. आणि हे सगळं आपल्याला छानपैकी कट करून घ्यायचं आहे. आणि जी घरगुती आपली चटणी असते, कुठलीही तुम्ही घरगुती बनवलेली चटणी त्यामध्ये दोन चमचे टाकू शकताय किंवा चटणी नसेल तर मसालाही टाकू शकताय. आणि एक चमचा मी इथे हळद टाकलेली आहे. ते सगळं आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. सगळं परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे आणि ते पण छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे.
हे सगळं परतून झाल्यानंतर ना आपल्याला साईडनं सगळं जी पात आहे ती करून घ्यायची आहे आणि मध्ये जे जागा ठेवलेली आहे त्यामध्ये आपल्याला डाळ टाकायची आहे आणि त्या डाळीमध्येच थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक ताटवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दहा मिनटं आपण हे ताट झाकणवरती ठेवणार आहोत. दहा मिनटं झाल्यानंतर ना आता आपल्याला हे ताट काढायचं आहे आणि परत एकदा आपली ही छानपैकी जी भाजी केलेली आहे ती परतायची आहे. ती परतून झाल्यानंतर ना आपल्याला त्यावर चार चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि ते छानपैकी आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. अशा सोप्या साध्या पद्धतीनं मी तुम्हाला कांद्याच्या पातीची भाजी केलेली आहे. जर तुमच्याकडं पण कांद्याची पात असेल तर तुम्ही अशा छान प्रकारे कांद्याच्या पातीची भाजी करू शकताय. आपण जसं ककडी, गाजर, मुळा हे खातो त्याचप्रमाणे आपण कुठल्याही भाजीसोबत नुसती कांद्याची पात खाल्ली तरी चालते, ती चवीलाही खूप चांगली लागते. मी खूप सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला सगळी रेसिपी सांगितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता.